ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कौलव गिरी मठाला आर्थिक मदत, दत्तात्रय व सागर कुंभार यांची सामाजिक बांधिलकी. राधानगरी तालुक्यातील कौलव येथील गिरीमठाच्या जीर्णोद्धाराचे काम वेगाने सुरू असून या पवित्र कार्याला कौलव पंचक्रोशीतून मोठ्या प्रमाणावर आर्थिक मदत मिळत आहे. याच परंपरेला अनुसरून येथील सुपुत्र दत्तात्रय कुंभार यांनी मठाला भरीव आर्थिक मदत देऊ केली आहे. त्यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे मठाच्या जीर्णोद्धार कार्याला नवी गती मिळाली आहे.
कौलव येथील या गिरीमठाला शंभर वर्षाची गौरवशाली समाज प्रबोधनाची परंपरा आहे. राधानगरी तालुक्यातील हा पहिला गिरी समाजाचा मठ म्हणून त्याची ओळख आहे. या मठाचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे येथे वर्षभर अखंड चालणारे ग्रंथवाचन आणि प्रवचन. याशिवाय वर्षभर हिंदू समाजाच्या विविध सणांच्या विधी अत्यंत श्रद्धेने पार पडतात. दत्तात्रेय दिनकर कुंभार व सागर दिनकर कुंभार यांनी संयुक्तपणे आनंदाबुवा यांच्याकडे धनादेश सुपूर्द केला. कुंभार कुटुंबियांनी केलेल्या या अतुलनीय मदतीमुळे कौलव परिसरात त्यांनी एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.